शेतकरी बांधवांसाठी आजच्या 50 महत्त्वाच्या घडामोडी. वाळूखाली दबून 5 ठार, जालना जिल्ह्यातील घटना. वाळूचा टिप्पर थेट घरावर ओतल्याने सर्वात मोठी घटना, 5 मजुरांचा मृत्यू. कोर्टाच्या आदेशाची प्रत मिळाल्यानंतर कोकाटेवरती कारवाई करणार. कोकाटे प्रकरणी विधानसभा अध्यक्षांचे विधान. आता कोकाटेवरती कारवाई करण्यासाठी भाजपा सरसावली. शेतकऱ्यांना आली थकीत बिले, मोफत वीज अफवा. शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याची स्टोरी रंगली आता हवेतच. कर्नाटकला जाणाऱ्या सर्व एसटी बस बेमुदत बंद. मराठा चालक चित्रदुर्गमध्ये मारहाण होता संतप्त महाराष्ट्राचा अखेर निर्णय झाला जाहीर. माजी मंत्री अब्दुल सत्तारांनी कोट्यवधीचे अनुदान लाटले. शिंदे गटाचा आणखी एक घोटाळा, मंजूर न झालेला प्रस्ताव मंजूर भासवला आणि केली निधींची खैरात. वृक्षतोड, नागरीकरण आणि विकास प्रकल्प वाढल्याने मराठवाड्यातील वनक्षेत्रात झाली मोठी घट. आता पावसाचे प्रमाण होणार कमी. शेतकऱ्यांनी आपल्या शेतात किमान झाडे लावावीत, महाराष्ट्र सरकारचा त्यांना आदेश. यंदा 10 लाख टन कांद्याचं अधिक उत्पादन, पण साठवणुकीचा झाला वांदा. 10,000 हेक्टरने वाढ. मागेल त्याला कांदाचा देणं सरकारने आता रोखठोक निर्णय घ्यावा. सुक्यापेक्षा ओले भारी, काजूगरांची चवच न्यारी. मार्केटमध्ये ओल्या काजूंचा वाढतोय दबदबा. शेतकऱ्यांना दीडपट फायदा. कोकणातील शेतकरी अतिशय झाले संतुष्ट. ऊस तोडणीसाठी मजुरांचा तुटवडा अखेर वाढला. शेतकऱ्यांवरती ऊस जाळण्याची आली वेळ. उत्पादन होते अर्ध्यावरती, त्यामुळे शेतकऱ्यांचा सरकारवर देखील संताप. आमचा ऊस कधी घेऊन जाणार, सरकारवरती संतापले. लाडक्या बहिणींची झाली फसवणूक. महाराष्ट्रातील तब्बल 26.5 लाख लाडक्या बहिणींची नावं होणार बाद. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने लाडक्या बहिणींचा मतदानासाठी घेतला वापर करून आता मात्र सोडले वाऱ्यावरती. टीका होते जोरदार. सीना कोळेगावमधून भोत्रा बंधाऱ्यात पाणी दाखल. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शिवसेना जिल्हा प्रमुख रणजित पाटील यांनी केली होती धाराशिवमध्ये मागणी. अखेर त्यांच्या मागणीला मिळाले मोठे यश. शक्तीपीठ नकोच, 12 मार्चला विधानभवनावरती गळफास मोर्चा. शेतकऱ्यांचा महाराष्ट्रात संताप, सरकारवरती घेराबंदी करणार. त्यामुळे 12 मार्चला मुंबईत होणार सरकारवरती जोरदार हल्लाबोल. भविष्यात उष्म्यात रोज 3 डिग्रीने वाढ होण्याची शक्यता. पारा 36 अंशावरती. मुंबईसह कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भात पारा जाणार 40च्या पुढे, तेव्हा काळजी घेण्याचे आवाहन.
1 हेक्टर जमिनीची मोजणी आता एका तासात होणार. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हा ऐतिहासिक निर्णय असल्याची फडणवीस यांची माहिती. तर तिप्पट किंवा पाचपट दर नसल्याने दरही कमी झाल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाची बातमी, लाट निर्माण झाल्याची बातमी. भविष्यात देशात 8 ते 10 हजार पायलटची लागणार गरज, तेव्हा तरुणांनी पायलटच्या दिशेने वळावे, महाराष्ट्र सरकारचे तरुणांना आव्हान. मात्र रोजगार नसल्याने युवक होत आहेत संतप्त. मळणी यंत्रात पडल्याने महिलेचा मृत्यू. मराठवाड्यातील परभणीतील घटना. तेव्हा हरभरा करताना किंवा कोणतेही धान्य करताना शेतकऱ्यांनी, महिलांनी काळजी घेण्याचं केलं जात आहे आव्हान. लाडकी बहीण योजना म्हणजे मतदारांना सरकारी पैशाने दिलेली लाच होती. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांची महाराष्ट्र सरकारवरती जोरदार टीका टिप्पणी. सरकार डोक्यावर ठेकणार आहे का? सोयाबीन उत्पादकांनी लोकप्रतिनिधींप्रती नाराजी. सोयाबीन अजून शेतकऱ्यांच्या घरातच असल्याने शेतकऱ्यांवरती मोठं संकट. हमीभावाचं सरकारने दिले आम्हाला गाजर, तेव्हा शेतकऱ्यांचा महायुती सरकारवरती जोरदार हल्लाबोल. लग्न सराईत सोन्याची चर्चा, दर पुन्हा गगनाला भिडल्याने आता सोनं खरेदी कसं करायचं हा सर्वसामान्यांवरती संताप. 90,000वरती सोनं जाण्याची शक्यता. सरकारला वठणीवर आणण्याची चाबी शेतकऱ्यांच्याच हातामध्ये असल्याचं जनलोकनायक पोहरे यांनी शेतकरी समाधान मेळाव्यात दिला शेतकऱ्यांना कानमंत्र. तेव्हा आगामी काळात शेतकरी होणार आंदोलनात सामील. उत्तराखंडात इतर राज्यातील लोकांना जमीन घेण्यास बंदी, मात्र महाराष्ट्रामध्ये कधी होणार असा निर्णय? सर्वांची एकमुखी मागणी. महाराष्ट्रात घेतायत बाहेरचे लोक जमीन. पारा 37 अंशांवरती. होळी आधीच मुंबई तापली. रखरखाट आणखी वाढणार. रात्रीचा गारवाही गुल होणार. महाराष्ट्रात मुंबईसह मध्य महाराष्ट्र, विदर्भ, कोकण, मराठवाड्यात सगळीकडे तापमान वाढीचा सगळीकडे संताप. कृषी मंत्री कोकाटेंना शिक्षा, 2 वर्षे शिक्षा झाल्याने आमदारासह मंत्रिपदही जाणार. जामीन मिळणार नसल्याने आमदारकी धोक्यात. लाटलेल्या घरात दूध डेअरीचा उभारला होता प्लांट. लाडक्या बहिणींची फसवणूक. महाराष्ट्रातून जवळजवळ 22 लाख महिलांची नावे होणार गायब. 22 लाख महिलांची पैसे होणार कमी. आता लाडक्या बहिणींचा सरकारवरती तीव्र संताप. सोन्याचा जीएसटी सह दर पोहोचला 92,185 रुपयावर. महागाई होणे. मुंबईत तब्बल 360 ते 380 कोटींची झाली विक्री, विक्रमी खरेदी. सोन्याकडे लोकांची उलाढाल. मोदींना हटवण्यासाठी प्रयत्नशील होते बायडेन. ट्रम्प यांच्या वक्तव्यानंतर भाजप काँग्रेसमध्ये जुंपली असल्याची माहिती. मात्र मुंबईत काँग्रेस संतापली.
पीक विमा आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा. परभणीसह मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावरती रोखठोक आंदोलन, तडकला शेतकरी मोर्चा. हमीभावाने तुरीची नोंदणी सुरू, खरेदी अद्याप रखडलेली असल्याने उत्पादकता उद्दिष्ट निकष स्पष्ट नसल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र संभ्रम असल्याचीही माहिती. सिंधुदुर्गात काजू बी 170 ते 180 रुपये किलो. ओल्या काजू बीला देखील मागणी वाढली. शेतकऱ्यांना मिळतोय 2 पट अधिक भाव, त्यामुळे शेतकरी आनंदित असल्याची माहिती.